आपल्या म्हाडाच्या या घरांच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी नागरिकांचं अभिनंदन करतो. मोठ्या अपेक्षेने, विश्वासाने या सर्वांनी अर्ज भरले. या सर्वांनी एकंदरीतच जो विश्वास म्हाडाने संपादन केलेला आहे त्याबद्दल म्हाडाचं देखील अभिनंदन करतो. मात्र जनतेने तुमच्यावर ठेवलेला विश्वास हा तुम्ही जपावा, वाढवावा अशी सूचना या निमित्तानं मी म्हाडाच्या पदाधिकाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना करू शकतो. आजच्या लॉटरीमध्ये तुम्हा सर्वांचाच नंबर निघावा, तुमच्या सर्वांच्या घराचं स्वप्न पूर्ण व्हावं. लॉटरीत घर लागल्यानंतर घराचा ताबा लवकरात लवकर मिळून तुम्ही सहकुटुंब नव्या घरात राहायला जावं यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. एकंदरीतच प्रतिसाद याला चांगला मिळतो, त्या गोष्टीचं कौतुक आम्हाला सगळ्यांना निश्चितपणे आहे. पण दुर्दैवाने ज्यांचा नंबर लागणार नाही त्यांनी निराश होऊ नका, परत प्रयत्न करा. राज्य सरकारचं भूमिकाच आहे की अशा लोकांना जास्तीत जास्त म्हाडाच्या मार्फत घरं बांधून द्यायची आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची पण इच्छा आहे की आपल्या देशामध्ये एक देखील बेघर राहता कामा नये. अशा प्रकारे त्यांनी वेगळा कार्यक्रम केलेला आहे, म्हाडा वेगळा कार्यक्रम करते, वेगवेगळे सरकार, राज्याची सरकार वेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी करतायत. एकंदरीत मला सगळ्या नागरिकांना सांगायचं की म्हाडाची सोडत ही मी अनेकदा बघितलेली आहे. पूर्णपणे ती पारदर्शक असते, भ्रष्टाचार मुक्त असते, त्याची विश्वासार्ह पद्धतीनं ही काढली जाते. या योजनेत कुठलाही गैरप्रकार होण्याची शक्यता अजिबात ठेवली गेलेली नाहीये. या लॉटरीसाठी कुठलाही दलाल, एजंट हा नेमलेला नाही. कुणी पैसे घेऊन तुम्हाला नंबर काढून देतो, घर मिळवून देतो असं सांगत असेल तर त्याच्या फसवणुकीला कृपा करून बळी पडू नका. तुम्हाला कोणी सांगितलं की मी हे करतो तर मी तुम्हाला लॉटरीत नंबर काढून देतो, तर सरळ पोलिसात किंवा म्हाडाच्या अधिकाऱ्यांच्याकडे किंवा गृहनिर्माण विभागाकडे किंवा संबंधित मंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे किंवा आमच्या कुणाकडेही अशा व्यक्तींना आपण तक्रार जर केली तर हे असं चुकीचं करणारे, बदनामी सरकारची करणारे, म्हाडाची करणारे अशा या दलालांना आपण नक्की सरळ करूया. म्हाडाची सोडत अशा पारदर्शक आणि उत्तम पद्धतीची आहे आणि कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होण्याची शक्यता ठेवलेली नाहीये. त्याच्यामुळं माझी म्हाडाच्या अधिकाऱ्यांना सूचना आहे की सोडतीचा निकाल जाहीर झाल्यानंतर यशस्वी लाभार्थ्यांना घरांचा ताबा लवकरात लवकर द्यावा.
लाभार्थ्यांना घराच्या कधीपर्यंत देणार ते त्यांच्याकडून पैसे घेताना आधीच सांगा. ताबा देण्याबाबत काही अडचण असली तर सरकारच्या वतीनं आमचे शिंदे साहेब निश्चितपणे सोडवतील. त्याच्यामध्ये गेल्या काही वर्षात आपल्या एकंदरीत बघितलं तर म्हाडानं चांगल्या घरांच्या लॉटऱ्या काढलेल्या आहेत, अनेकांना घरं दिलेली आहेत. म्हाडाचं व्यवस्थापन चांगलं आहे. म्हाडाच्या माध्यमातून घरं मिळालेले लाभार्थी सर म्हाडाचे खरे ब्रँड अँबॅसेडर आहेत, तेच म्हाडाची माउथ पब्लिसिटी करत असतात. त्यामुळे म्हाडाच्या लॉटऱ्यांना समाजाच्या प्रत्येक स्तरातनं प्रत्येक वेळी चांगला प्रतिसाद मिळतो आणि म्हाडाच्या योजनांना पण चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळं म्हाडाला त्यांच्या योजनांची जास्त जाहिरात करावी लागत नाही, अधिकचे पैसे खर्च करावे लागत नाही. त्यामुळे अधिकाधिक चांगली सेवा घेऊन पारदर्शक सोडती काढून लाभार्थ्यांना वेळेत घराचा ताबा म्हाडाने देण्याचा प्रयत्न करावा. हे लाभार्थींचं तुमची गुंतवणूक आहे, तेच तुमची चांगली प्रतिमा समाजात पोहोचवण्याचं काम करत असतात, तेच तुमचे खऱ्या तर ब्रँड अँबॅसेडर आहेत, हे म्हाडाने लक्षात ठेवलं पाहिजे. आजच्या भाग्यवान लाभार्थ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. शिवाजीराव आढळराव पाटलांना पण मी धन्यवाद देतो. लाभार्थ्यांनी सुद्धा म्हाडाचं चांगलं कौतुक करावं, त्यांची समाजामध्ये प्रतिमा निर्माण, चांगली प्रतिमा निर्माण होण्याच्यासाठी प्रयत्न करावा, अशी पण विनंती मी भाग्यवान लाभार्थ्यांना त्या निमित्तानं करतो. आणि प्रत्येकाचं घराचं स्वप्न पूर्ण करण्याच्या करता महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहे, हे पण मी आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगतो. आपलं स्वतःचं पुणे किंवा पिंपरी चिंचवड शहरात हक्काचं घर असावं, डोक्यावर हक्काचं छप्पर व्हावं, अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि ती इच्छा पूर्ण करण्याच्या करता म्हाडाचे प्रमुख किंवा आमच्या गृहनिर्माण विभागाचे प्रमुख या नात्याने एकनाथरावांनी फार बारकाईनं लक्ष घातलेलं आहे. आमचाही त्या गोष्टीला मनापासूनचा पाठिंबा आहे. एवढंच आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं, एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब.
आज म्हाडाच्या सदनिकांच्या सोडतीसाठी उपस्थित राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे सहकारी अजितदादा पवारजी, सभापती पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ शिवाजीराव आढळराव पाटील, राज्यमंत्री पंकज भोयर, आपल्या अपर मुख्य सचिव वल्सा नायर, उपाध्यक्ष तथा सीओ म्हाडा संजीव जयस्वालजी, सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्त अशोक शिंगारे कलेक्टर, मुख्य अधिकारी विधी मंडळ राहुल साकोरे, अनिल वानखेडे, कविता बोडके, प्रकाश वावळे, सर्व म्हाडाचे अधिकारी आणि ज्यांना आता सोडत लागणार म्हणजे घरं मिळणार आहे ते सर्व लाभार्थी आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, खरं म्हणजे घर हे सगळ्यांचं एक स्वप्न असतं आणि स्वतःचं घर असावं, हक्काचं घर असावं, चांगलं घर असावं अशी सगळ्यांची एक मागणी असते आणि स्वप्नही असते. या स्वप्नासाठी सामान्य माणूस अनेक पिढ्या खर्ची घालत असतो. स्वतःचं घर घेणं हे तसं सोपं नसतं आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने म्हाडाची मदत होते. आज पुणे म्हाडाच्या सोडतीमुळे अनेकांच्या घराचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होणार आहे आणि याचाही मला आनंद आहे. पुणे, पिंपरी चिंचवड व PMRDA Solapur, Kolhapur व सांगली जिल्ह्यातल्या अर्जदारांचं यापूर्वी आपण सोडत काढली मला त्यांचं घरांचं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि सोडतीत घर मिळणाऱ्या भाग्यवंतांचं देखील मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. घराचं स्वप्न साकार करणाऱ्या म्हाडाच्या सर्व अधिकाऱ्यांचं, टीमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आज जवळपास 6420 कुटुंबांचे म्हणजे 25,000पेक्षा जास्त नागरिकांच्या चेहऱ्यावर आज आनंद झळकतोय. यातल्या 2728 घरांचं वाटप फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह ना या तत्वावर झालंय. आता 3662 घरांची लॉटरी आता काढतो. यासाठी 93,662 अर्ज आले होते आणि 71,642 लोकांनी EMD भरली होती. म्हणजे आता म्हाडावरचा विश्वास जो आहे हा वाढत चाललेला आहे. पूर्वी थोडं म्हाडाच्या क्वालिटीच्या बद्दल तक्रारी होत्या, परंतु आता त्या तक्रारी नाहीत. याहीपेक्षा अधिक चांगल्या दर्जाची कामं आणि घरं म्हाडाच्या माध्यमातून चांगल्या लोकांकडून करून घ्यावीत. आणि अजितदादा म्हणाल्याप्रमाणे चांगली घरं तर द्यायचीच आहे, परंतु आपल्याला ती घरं वेळेत त्यांना मिळाली पाहिजे, याच्यावर देखील कटाक्षाने आपण लक्ष दिलं पाहिजे. क्वालिटी आणि वेळ हे महत्वाचं आहे आणि किमतीमध्ये देखील आपल्याला मला वाटतं हे 17 ते 30 लाखपर्यंत आहे.
अरे त्यामुळे बाजारभावापेक्षा या ठिकाणी कमी दरामध्ये ही घरं आपण लोकांना देतोय. त्यामुळे आजचा दिवस हा अतिशय या सर्व कुटुंबांसाठी समाधानाचा आणि स्वप्नपूर्तीचा आहे आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने या घरांचं वाटप होणार आहे. कारण मला वाटतं integrated housing lottery management system आपण केलेली आहे, ही प्रणाली आपण केली आहे, म्हणजे अर्ज मागवण्यापासून अलॉटमेंटपर्यंत पूर्णपणे ऑनलाईन आहे. ही याची खासियत आहे. त्यामुळे मगाशी आपण म्हणाला अजितदादा की कोणी सांगतात काही लोक, आम्ही तुमचा नंबर लावून देतो, आम्ही तुम्हाला घर मिळवून देतो, हे सगळं झूट आहे. आणि म्हणून ग्राहकांनी देखील याच्यावर कुठलाही विश्वास ठेवू नये, कारण ही पूर्णपणे ऑनलाईन सिस्टीम आहे, पारदर्शक पद्धतीने घरं देतो आपण. त्यामुळे कुणालाही वाटलं की माझ्या माणसाला त्याच्यामध्ये घर मिळालं पाहिजे तर बिलकुल मिळणार नाही. त्यामुळे ग्राहकांनी देखील कुणावरही अशा लोकांना विश्वास ठेवून आपली फसवणूक करून घेता कामा नये, अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ही बघा, मी मगाशी म्हणालो की 93,000 घरांसाठी अर्ज केला लोकांनी, म्हणजे म्हाडाच्या घरांना आता तुमचा डिमांड वाढलेला आहे आणि तुमच्या म्हणजे म्हाडावर लोकांचा विश्वास आता वाढलेला आहे. आणि म्हणून पुणे म्हाडानं गेल्या 8-8.5 वर्ष 51,207 घरांचं वाटप केलं. त्यामध्ये आजच्या घरांची भर पडेल. मला वाटतं म्हाडा येत्या 5 वर्षामध्ये मला वाटतं 1 लाखाचा टप्पा कधीच पार करेल. हा, ते 1 लाखाचा टप्पा जर आपण जर ठरवलं तर 1-2 वर्षामध्ये 1 लाख टप्पा पार करू शकतो, जर नीट ठरवलं तर, बरोबर आहे. आणि आपण जास्तीत जास्त लोकांना चांगली घरं देऊ शकतो, परवडणारी घरं देऊ शकतो. आता आपण खरं म्हणजे विश्वास जो तुमच्यावर लोक दाखवत आहेत त्या विश्वासाचं आता दुसरं नाव म्हाडा असं आपण म्हणतो. ही प्रतिमा कायम जपायची असेल, त्याला तडा जाऊ द्यायचा नसेल तर आपल्याला क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करता कामा नये, वेळेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करता कामा नये, पारदर्शकतेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करता कामा नये. आपला ग्राहक हा जो आहे सर्वसामान्य माणूस आहे आणि म्हणून इथं कुठेही तक्रारी येता कामा नये असा माझा प्रेमाचा सल्ला आपल्या सगळ्यांना आहे. ज्या कुटुंबाला लॉटरी लागली नाही, लागणार नाही, त्यांनी निराश होण्याचं कारण नाही, कारण येत्या काळात वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण परवडणाऱ्या घरांची उभारणी करतोय. कारण शेवटी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांचाही पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सर्वांना घरं हे जे काही विजन आहे आणि जे काही त्यांची भूमिका आहे, यामध्ये सर्वांचंच स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. यामध्ये आतापर्यंत 1.5 वर्षामध्ये म्हाडाने 13 लॉटरी काढलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 30,000 घरांचं वाटप केलेलं आहे. हा देखील एक मोठा आकडा आहे. आणि 5.5 लाख लोकांनी EMD भरला, म्हणजे हा मोठा विश्वास दाखवलेला आहे. आणि म्हणून यासाठी आपण राज्याचं नवं गृहनिर्माण धोरण देखील आपण अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यामध्ये आपण प्रामुख्याने ठरवलंय की परवडणारी घरं मिळाली पाहिजे, परवडणारी अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग मिळालं पाहिजे, वर्किंग वुमनसाठी घरं मिळाली पाहिजे, काम करणाऱ्या आपल्या बहिणींसाठी घरं मिळाली पाहिजे, तसंच शिकायला येणारे विद्यार्थी जे आहेत किंवा नोकरीसाठी येणारे जे तरुण आहेत त्यांना देखील घरं मिळाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिनियर सिटीजनचा देखील अंतर्भाव त्यामध्ये झाला पाहिजे. अशा प्रकारचं नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आपण अशा अनेक योजना आणतोय. आणि म्हणून ही परवडणारी आणि टिकाऊ घरं जी आहेत ती पर्यावरण पूरक असतील. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा 5 फेब्रुवारीला कोकण मंडळ त्याची सोडत होते आणि त्याची लॉटरी आपण काढतो, त्याच्यात देखील लोकांना घरं मिळतील. मुंबईमध्ये अनेक खाजगी विकासकांच्या नाकर्तेपणामुळे अनेक प्रकल्प रखडले, म्हणजे SRE झोपडपट्टी असतील किंवा म्हाडाचे प्रकल्प असतील, धोकादायक इमारती असतील, या अनेक वर्षानुवर्ष रखडल्या. म्हणून आपल्या सरकारने एक नवीन धोरण घेतलेलं आहे. आता हे जे प्रकल्प वर्षानुवर्ष होतच नाही त्यांना भाडंही मिळत नाही, काही लोकांचा बिचाऱ्यांचा मृत्यूही झाला, काही लोक मुंबईच्या बाहेर गेले, कुठे बदलापूरपर्यंत गेले, इकडे नालासोपाऱ्यापर्यंत गेले, परंतु अशा लोकांना घरं मिळाली पाहिजे आणि त्या झोपडपट्ट्यांचा विकास म्हाडा, सिडको, MMRDA, BMC, SRA अशा यांच्या माध्यमातून आपण करतोय. त्यामुळे पहिला प्रकल्प आपण आपला रमाबाई आंबेडकर कामराज नगर जो आहे तिथं आपण 17,000 घरांचा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू केला आहे, त्यांना भाडंही आपण दिलं. आणि म्हणून रखडलेल्या इमारती आणि झोपडपट्टी पुनर्विकासाचं हे मॉडेल जे आहे हे आपल्याला दादा पुण्यामध्ये देखील आपल्याला जे रखडलेले प्रकल्प आहेत तिकडे आपल्याला राबवता येईल. राज्यभरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर हे रखडलेले जे प्रकल्प आहेत ते पुढे नेले तर सर्वसामान्य माणसाला हक्काचं घर वेळेमध्ये मिळेल आणि त्याची सुरुवात आपण केली. आशियातल्या मोठा क्लस्टर योजना जी आहे ती आपण ठाण्यात सुरू केली, त्याला 15-20 वर्ष आपण संघर्ष केल्यानंतर ते मंजूर झाली आणि आता त्याच्यात 4-5 ठिकाणी काम सुरू आहे. मोठे जे ब्रँडेड कंपन्या आहेत, L&T, Shapoorji, त्याचबरोबर टाटा, अशा लोकांना या ठिकाणी घेऊन त्यांच्या माध्यमातून क्लस्टर डेव्हलपमेंट देखील आपण सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख शहरांमध्ये देखील ही योजना राबवली जाईल आणि याच्यामध्ये जे लोक राहत आहेत त्या सर्वांना घरं क्लस्टरमध्ये हा योजनेमधला मोठा फायदा आहे. आणि म्हणून रखडलेलं जे काही सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न आहे ते पूर्ण करणं हे सरकार म्हणून आपलं कर्तव्य आहे. केवळ मुंबई, पुणे, ठाणे नाही तर महाराष्ट्र देखील आपल्याला स्लम फ्री करायचं आहे आणि यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. आता पुणे देखील चौ दिशांनी वाढतंय, पॉप्युलेशन वाढतंय, आता त्यामुळे त्याच्या गरजाही वाढतात आणि घरांची डिमांडही वाढते आणि म्हणून पुणे हे विद्येचं माहेरघर, एक शैक्षणिक, औद्योगिक आणि IT hub म्हणून नावारूपाला आलेलं शहर आहे आणि म्हणून याचा राहण्याचा देखील गंभीर प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहे. आणि म्हणून योजनाबद्ध गृहनिर्मिती, हाऊसिंगचं आपण घरं बांधणे, परवडणारी घरं बांधणे हाच एक रामबाण इलाज याच्यावर आहे. आणि म्हणून आजची सोडत ही त्याची एक सुरुवात आहे असं मानूया आपण. काळाची गरज ओळखून निर्णय घेणारं आपलं सरकार आहे आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये गेल्या आपण, मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, आम्ही टीम म्हणून काम केलं आणि एवढे प्रकल्प आम्ही पुढे नेले, एवढे प्रकल्प रखडलेले पुढे नेले जे आधीच्या सरकारमध्ये सगळे स्थगिती दिलेले होते, काही त्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर होते, काही अडचणी होत्या, त्या सगळ्या दूर करून आम्ही मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मग ते रस्त्याचे असतील, फ्लायओव्हरचे असतील, मेट्रोचे असतील, रेल्वेचे असतील, अनेक प्रकल्प, कोस्टल हायवेचे असतील, हे सगळे प्रकल्प आम्ही मार्गी लावले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या देखील आपण सुरू केल्या. त्यामुळे कल्याणकारी योजना आणि प्रकल्प याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे नक्कीच या महाराष्ट्रातल्या जनतेने 2.5 वर्षाच्या कामावर शिक्कामोर्तब केलं, केलेल्या कामाची पोचपावती दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि त्यामुळे आमची आणखी जबाबदारी आता वाढली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा पुण्यामध्ये लोकमान्य नगर आणि येरवडा या ठिकाणी देखील क्लस्टर अप्रोच वापरून रिडेव्हलपमेंट करण्याचं देखील नियोजन या ठिकाणी आपण करूया, जेणेकरून पुण्यातल्या लोकांना देखील रखडलेल्या प्रकल्पांना आपल्याला घरं देता येतील. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने म्हाडा आता एक चांगलं काम करतंय, पुढे जात आहे. आणि मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन की सामान्य लोकांच्या स्वप्नातल्या घरांचं निर्माण, सामान्य लोकांच्या स्वप्नातल्या घरांचं निर्माण करेल महायुतीचं गृहनिर्माण. आणि आता तुम्ही गृहनिर्माण सुरुवात द्याल हा तुम्ही आता महत्वाचा विभाग आहे. लोकांना घरं देणं, आपल्याला जसं मी म्हणालो इतर सेक्टर आहेत त्यांना, वर्ग आहेत त्यांना देताना गिरणी कामगारांना देखील आपल्याला घरं द्यायची आहेत, पोलिसांची घरं आहेत, डबेवाल्यांची घरं, सर्वसामान्य गरीब वर्ग जो आहे तो आपल्या सरकारकडे, आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो म्हणून आपल्याकडे आशेने पाहत असतो. आणि त्या घरांच्या किमती देखील आपल्याला परवडेबल आपल्याला ठेवल्या पाहिजेत आणि टिकाऊ घर, चांगलं घर, स्वप्नातलं हक्काचं घर आपण या ठिकाणी देऊ. आज या सोडतीतून घरं मिळणार यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि ज्यांना आज मिळणार नाही त्यांना पुढच्या सोडतीमध्ये आपण सहभागी व्हा, कारण खूप योजना आपण करतोय. आणि म्हणून आजच्या या सर्व ज्यांना ग्राहकांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, म्हाडाच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आता यानंतर मित्र, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतोय, पहिली सोडत पुणे मनपा, पिंपरी चिंचवड मनपा आणि PMRDA हद्दीतली 20% सर्वसमावेशक योजनेतली 3569 घरांची सोडत माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी काढण्यात येणार आहे. पहिली सोडत.
अजितदादांच्या हातात तिकडे काय बटन आहे का नाही? अच्छा, तिकडे आहे ना. दाबू मी?
पहिली सोडत.
दोघांनी एकदा दाबता येणार नाही, आता मी दाबतो मग तुम्ही.
माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या हस्ते पहिली सोडत पार पडतीये.
ठाकूर हो आपला तुम्ही भरला की नाही कुठं ठाकूरला वगैरे भरा ना.
मित्रांनो, या सोडतीमध्ये सुमारे 70,000 अर्ज आलेले आहेत. यामुळे सोडत संपन्न व्हायला किमान 3 मिनिटांचा कालावधी लागणार आहे.
3 मिनिटं.
2.5 ते 3 मिनिटं या सोडतीसाठी लागणार आहे.
3 मिनिटं आहे.
अर्जदारांची आणि घरांची संख्या ही जास्त आहे. 3569 सदनिकांसाठी प्राप्त अर्जांची संख्या सुमारे 72,000.
ए प्रेम,
त्यामुळे 2.5 ते 3 मिनिटांच्या अवधीनंतर पुढची सोडत आपण काढणार आहोत.
एवढा वेळ लागतो एक सोडत निघायला? 3 मिनिटं लागतात.
70,000 अर्ज 70,000 अर्ज लवकर गेला. अंबरनाथला आहे की नाही? अंबरनाथला आहे की नाही?
हो, तो बाहेर आहे, बाहेर बाहेर.
म्हणजे डेव्हलप होणार आहे. मराठी माणसं बाहेर कोण आहे? अरे आता घेऊन जातो तर 5 वर्ष 5 आहे की नाही? धन्यवाद.
एका घराचा एवढा वेळ लागतो, 3000 घरांची सोडत काढायला किती वेळ लागेल?
3 मिनिटात सगळी प्रक्रिया होईल.
3 मिनिटात एक सोडत.
असं आहे.
3 मिनिटात एक नाव येणार, एक नाव.
मित्रांनो, ही संपन्न झाल्यानंतर पुढची सोडत आपण काढणार आहोत पिंपरी
3000 नावं काढायला 9000 मिनिटं लागतील. 9000 मिनिटं भागिले 60 किती झाले?
नाही एकदम
चिंचवड मनपाच्या हद्दीतील संत तुकाराम नगर आणि बोरवाडी येथे पुणे मंडळाने बांधलेल्या 65 सदनिकांची सोडत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे जिल्हा माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ड्रॉ या पुढील सोडत.
एक 3 मिनिटात संपून चालू.
हा,
नंतर टेम्पोला झाले, तालुक्याला झाले, मग नंतर नाही, काहीच नाही.
तयार आहे घेऊन टाक ना, बाईट होऊ दे, झटपट सोडून टाक.
हॅलो. हा, बोला ना.
आता सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आपण निकाल प्रसिद्ध झालेला आहे, प्रसिद्ध होतोय आता ऑनलाईन.
अर्धा तासाने फोन येतो साहेबांकडून, कलेक्टर ऑफिसला. हो, अर्धा तास.
तो काही योजनांच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण स्क्रीनवर दाखवणार आहोत.
अहो, त्यांनी पण टाकले.
ती मुभा आपण ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आज संध्याकाळी 6 नंतर आपण म्हाडाच्या वेबसाईटवर देखील सबंध
आपण भेटलो ना.
निकाल घोषित झालेला हा आपल्याला स्वतंत्रपणे पाहता येईल.
बरोबर.
स्क्रीनवर विजेत्यांची छायाचित्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्यांना मिळणारा नवीन फ्लॅट, नवीन घर, त्याचा अर्जदाराचं छायाचित्र, त्याचप्रमाणे संपूर्ण नाव, अशी संपूर्ण माहिती आपल्याला निकालपत्रात यावेळेला स्क्रीनवर दिसते. आता आपण पुढची सोडत काढायला हरकत नाही. या सोडतीचं जेवढं निकाल या ठिकाणी होत आहे, ड्रॉ जाहीर होत आहे, त्याची हार्ड कॉपी थोड्याच वेळात आपल्याला आपण ती काढून घेणार आहोत. त्यासाठी थोडा आजचा हा संपूर्ण निकाल मगाशी मी आपल्याशी सांगितल्याप्रमाणे अर्जदाराचं नाव, नवीन मिळणारा फ्लॅट क्रमांक, त्याचप्रमाणे अर्जदाराचा फोटो, असा संपूर्ण निकाल आता आपण या पडद्यावर पाहू शकतो. हा निकाल डाउनलोड होते, त्यासाठी काही सेकंदांचा अवधी अपेक्षित आहे. यापुढची सोडत पिंपरी चिंचवड मनपा हद्दीतील पुणे मंडळाने बांधलेल्या संत तुकाराम नगर आणि मोरवाडी येथे बांधलेली 65 सदनिका शुभ हस्ते माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते. मी पवार साहेबांना माननीय विनंती करतो की आपण कृपया आपल्याला जेवढा अवधी लागतोय तेवढ्या अवधीमध्ये कृपया आपण अल्पोपहाराचा घ्यावा अशी विनंती. तिसरी सोडत यानंतर पुढची सोडत पंढरपूर येथील म्हाडाच्या पुणे मंडळाने बांधलेल्या सदनिका. मी मंडळाचे सभापती श्री माननीय शिवाजीराव आढळराव पाटील सरांना विनंती करतो की पंढरपूर येथील सोडत कृपया आपल्या शुभ हस्ते काढा.
माननीय सभापतींना विनंती. धन्यवाद साहेब. या ठिकाणी विजेत्यांची छायाचित्र आपण पाहतो आहोत. पंढरपूर छायाचित्र, संपूर्ण नाव, मिळणाऱ्या नवीन घराचा, नवीन घरकुलाचा क्रमांक अशी संपूर्ण तपशीलवार यादी या ठिकाणी प्रसिद्ध होती. हा संपूर्ण निकाल मित्रांनो संध्याकाळी 6 नंतर म्हाडाच्या वेबसाईटवर, त्याचप्रमाणे पुणे मंडळाच्या कार्यालयात उद्या सकाळपासून आपल्याला प्रत्यक्ष पाहता येईल.
प्रेम.
आता ज्या सोडतीचा निकाल लागला आहे त्यामध्ये जे यशस्वी लाभार्थी किंवा विनर आहेत त्यांना ऑलरेडी सॉफ्टवेअरमधून मेसेज गेले आहेत. आपल्या सभागृहामध्ये सोडतीमधील यशस्वी लाभार्थीमधील कुणाला मेसेज आला नसेल तर कृपया त्या ठिकाणी आताचा जो रिझल्ट आहे तो आपण डिटेल.